सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आपण तुमचे प्रश्न पण घेणार आणि तुम्हाला माहीत आहे आपलं चॅनल म्हणजे दुसरं नाव म्हणजे खात्रीनं तुम्हाला माहिती देणार आणि ज्यावर तुम्ही प्रचंड विश्वास ठेवता. आणि इथे सर्वात महत्त्व म्हणजे महत्त्वाचं म्हणजे फक्त माहिती दिल्या जात नाही तर त्यासोबत तुमचे प्रश्न पण घेतले जातात आणि प्रश्नाचे समाधान म्हणजे एक्झॅक्टली तुमचे पैसे कशामुळे येत नाहीत, काय करायला पाहिजे वगैरे वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या चॅनलवर सर्वात अगोदर आणि सर्वात विश्वसनीय पद्धतीने दिल्यात देण्यात येतात. हे तुम्हाला जवळपास आता सर्वांना माहीत आहे. त्यामुळे एक आपलं चॅनल म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत किंवा इतर योजनेच्या बाबतीत तुम्ही पहिलं प्राधान्य देता आणि पटकन जे आहे या गोष्टी जे मी काय सांगतो तुम्हाला तर त्याचे उत्तरं पण तुम्ही पटपट शोधता आणि त्याची दुरुस्ती पण करता आणि यामुळे एकंदरीत तुम्हाला तुमचे पैसे पण वेळेवर मिळतात. आता राहिला मुद्दा बघा, मी काही असे प्रश्न लिहिले आहेत क्लिअर की जर ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले असेल तर काय करावे, कशामुळे झालेत आमचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल. दुसरा प्रश्न, Aadhaar mapping does not exist म्हणजे त्याचा अर्थ काय आहे, मग आम्ही काय करायला पाहिजे. तिसरा प्रश्न, संजय गांधी योजनाच्या पुढे जर येस किंवा नो आला असेल तर त्यावेळेस आम्ही काय करायला पाहिजे, येस आलं तर काय करायला पाहिजे, नो आलं तर काय करायला पाहिजे. आणि चौथा प्रश्न चौथा प्रश्न म्हणजे अत्यंत महत्त्वाचा, तो म्हणजे आपल्या सर्वांसाठी एकदम ज्वलंत प्रश्न, सहावा हप्ता कधी मिळणार, सहावा हप्ता कधी मिळणार सर ते पण आम्हाला सांगा. आणि यासोबतच आपण जे आहे इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे आपण तुमचे प्रश्न पण घेणार आहे. तुमचे प्रश्न मी थोडे झूम करतो आणि सर्वांचे प्रश्न घेतो, पण आपण एक एक जे आहे सुरुवात करूयात पहिल्या घटकापासून. आणि पहिला घटक म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपला अत्यंत महत्त्वाचा घटक, तो म्हणजे की सर्वांना असा एक प्रॉब्लेम येत आहे सध्या, सर्वांना म्हटल्यापेक्षा बऱ्याचशा माता भगिनींना, आणि तो प्रॉब्लेम कोणता सांगतो बघा. ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवत आहे सर, मग अशा वेळेस काय करायचं आहे. आता एका एका प्रश्नाचे उत्तर देतो बरं का. आणि हे बघा, नेहमीप्रमाणे आपले सर्व व्हिडिओ एक दुसऱ्यापासून तर वेगळे असतातच, पण सर्व व्हिडिओमध्ये माहिती पण चांगली असती आणि तुमच्या कामाची असती, क्लिअर, विनाकारण बडबड नसती. बघा, ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, मुळात मुद्दा हा आहे. पहिल्यांदा एक आवर्जून गोष्ट सांगतो सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची, ट्रान्झॅक्शन कॅन्सल का होतात त्याचं उत्तर साधं सिंपल आहे, डी बी टीमुळे ट्रान्झॅक्शन कॅन्सल होतात. डी बी टीलाच आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग असे तिन्ही वेगवेगळ्या नावाने तुम्ही ओळखता, म्हणजे वेगळं नाही ते, पण डी बी टी जे आहे सर आम्ही तर डी बी टी केली होती, मग का नाही झालं, तर कुठल्या एखाद्या बँकेला केली असेल, कदाचित तो डेटा त्यावेळेस ज्या सॉफ्टवेअरला अपडेट झाला नसेल, अशा प्रचंड घटना घडल्या असतील, किंवा तुम्ही जुन्या अकाउंटला खूपच एखादा जुना अकाउंट आहे आणि ते क्लोज झाला असेल किंवा <clears throat> बंद झालेला असेल त्याला केली असेल, किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला थोडा जरा असं वाटलं असेल की सर येतात का नाही, आणि मग तुम्ही मधल्या टायमामध्ये परत दुसऱ्या एखाद्या अकाउंटला तुम्ही डी बी टी केली आणि अशा कुठल्या तरी कारणानिमित्त तुमचं डी बी टीचं जे आहे एकंदरीत तिथे इश्यू म्हणजेच काय समस्या बनली आणि त्यामुळे तुम्हाला एकंदरीत ट्रान्झॅक्शन कॅन्सल, म्हणजे तुम्ही जर का लाडकी बहीण या योजनेच्या पोर्टलला गेला ना, तिथे तुम्हाला पैसे क्रेडिट झाल्याचं दिसत आहे, पहिला हप्ता आला, दुसरा हप्ता आला, पण तुमच्या अकाउंटला तर काहीच आलेलं नसतं. मग तुम्ही म्हणाल की त्यावेळेस काय झालेलं असतं, तर ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेलं आहे, म्हणजे तुमचं पैशाचं ट्रान्झॅक्शन जे आहे ना, व्यवहार, ट्रान्झॅक्शन म्हणजे काय, व्यवहार तुमचा रद्द झालेला आहे किंवा बाद रद्द बादल झालेला आहे. तर हे कशामुळे घडत आहे, डी बी टीमुळे. सर उपाय सांगा. उपाय उपाय हा आहे की तुम्हाला वितरण आता या येणाऱ्या काही दिवसामध्ये सुरू होणारच आहे, मी ते सांगतो तुम्हाला पुढे, क्लिअर. पण महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर का त्यानंतर म्हणजे आठवडा झाला वितरण सुरू होऊन पैसे येत नाहीत, तर त्यावेळेस तुम्हाला पोस्ट बँकचं खातं जरी तुम्ही खोललं आणि डी बी टी त्याला केली तरी चालेल, किंवा दुसरा उपाय म्हणजे तुमच्या आत्ताच्या खात्याला जे खातं लाडकी बहीण योजनेच्या या फॉर्मला जोडलेलं आहे तर त्याचं स्टेटस इनेबल आहे का, म्हणजेच ॲक्टिव्ह आहे का, हे जरूर पहा. क्लिअर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर I hope की मिळालेलं आहे आणि जरी कुणाला काही डाऊट असेल तर येणाऱ्या वेळेमध्ये आणखी बोलणार आहे, काळजी करू नका. पुढे जाऊयात आपण. Aadhaar mapping does not exist म्हणजे काय, की त्याचा साधं सिंपल मराठी अर्थ असा आहे की तुमचं आधार सीडिंग नाही, दाखवत नाही, एक्झिस्ट म्हणजे दाखवत नाही आहे. मग कशामुळे घडलं आहे सर हे? सेम वरच्यासारखंच आहे, डी बी टीचा हा प्रॉब्लेम आहे. डी बी टी जर व्यवस्थित केली तर समजायचं हा तुमचा इश्यू एकदम संपला, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, पैसे तुम्हाला मिळणार. आता राहिला मुद्दा की सर मग तुम्ही एखादा डी बी टी केलेला व्हिडिओ आम्हाला टाका ना, एक दोन मिनिटामध्ये आम्हाला डी बी टी शिकता आली पाहिजे, स्टेटस चेक करता आलं पाहिजे, यासाठी मी व्हिडिओ केलेले आहेत, पण त्याच्या आता प्लेलिस्ट करतो, त्याच्या लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे इथून पुढे, त्यामुळे काळजी करू नका. सर्व तुमचे प्रश्न ए टू झेड छोटे छोटे प्रश्न पण मी क्लिअर करणार आहे बघा. क्लिअर बघा. नेक्स्ट प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि बऱ्याचशा लोकांना यामुळे अडचण येत आहे आणि तो प्रश्न आहे संजय गांधी निराधार योजना आहे, ज्या योजनेचे लाभार्थी बरेचसे माता भगिनी आहेत आणि ह्या ऑलरेडी निराधार आहेत, हे लक्षात ठेवायला पाहिजे सरकारने पण. निराधार यांनी काय आट ठेवलेली लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक सरकारी योजनेचा जर लाभ मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळत नाही, असं हमीपत्रामध्ये लिहिलेलं आहे. क्लिअर क्लिअर आहे. तर संजय गांधी योजनेने तसा लाभ मिळतो, मग त्यामुळे त्यांनी काय केलं आहे की तिथे तुमच्या अकाउंटला प्रोफाईल जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून भरली असेल ना, तिथून तुम्हाला जर तिथे नो आला असेल, नो, व्यवस्थित ऐका, संजय गांधी योजनेच्या खाली जर तुम्हाला नो दिसत असेल, नो, तर काळजी करायची गरज नाही, तुम्ही सेफ, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा तुम्हाला लाभ मिळत नाही असा त्याचा साधा सिंपल अर्थ होतो. पण बऱ्याचशा माता भगिनी आहेत त्या या योजनेचा भाग घेतात, या योजनेचा लाभ घेतात, त्यांच्या अकाउंटमध्ये जर आपण गेलो तिथे येस दिसत आहे, यस म्हणजे त्यांना लाभ मिळत आहे आणि ही खूप मोठी लक्षात ठेवा. जर यस आलं तर समजायचं तुम्हाला पैसे मिळणार नाही. पण माझं तर सरकारला विनंती आहे, सरकारला लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींना एवढं जर काही भरभरून जर का त्यांच्या मागे उभे राहिले असतील तर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना पण लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला पाहिजे. यासाठी मी येणाऱ्या टायमामध्ये आवाज उठवणार आहे. फक्त तुमचं काम आहे, तुम्ही सपोर्ट करा. क्लिअर? सपोर्ट करा, मी तुमच्या बाजूने बोलणार आहे आणि एकदम बिनधास्त बोलणार आहे. क्लिअर? तुम्ही काळजी करू नका. नेक्स्ट बघा, चौथा प्रश्न चौथा प्रश्न चौथा सहावा हप्ता कधी मिळणार सर? तर सहावा हप्ता लक्षात ठेवा, मी काल बी सांगितलं, परवा बी सांगितलं, पहिल्यांदा शपथविधी होऊ द्या. शपथविधी झाल्याच्या नंतर संपूर्ण ती कायद्याची प्रक्रिया आहे आणि जर आता उद्या वगैरे उद्या परवा तर शंभर टक्के शपथविधी होणारच आहे. ज्यावेळेस शपथविधी होईल त्याच्यानंतर आता कसं असतं माहिती आहे का, का शपथविधी होत नाही लगेच? खरं तर उद्याच व्हायला पाहिजे बघा नियमाने पाहिलं तर, पण असं काही घटनेमध्ये नियम नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, म मंत्रिपद वाट वाटणी असती, वेगवेगळ्या पक्षांच्या वेगवेगळ्या मागण्या असतात, त्यामुळे हे एक दोन दिवस मागे पुढे होतील. त्यामुळे थोडा आपल्यात तर संयम आहे. आपण एक महिना थांबलो, एक महिना विश्वास ठेवला आहे, त्यामुळे आपल्याला काही काळजी करायची नाही. आज बघा तुम्ही आदितीताई तटकरे पण बोलल्या या योजनेच्या बाबतीत की योजना तुमची चालू राहणार आहे. त्याच बाबतीत महत्त्वाचं म्हणजे बघा की याच्या बाबतीत पण म्हणजे सर्वच जे काही म्हणजे मान्यवर आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही पण सर्वांनी बोलले की योजनेचं लवकर तुम्हाला वितरण करणार आहे आणि योजना चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हा पगार चालू झाला माझ्या भाषेमध्ये. त्यामुळे काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणींना सांगतोय की मी जे काही तुम्हाला सूचना करतोय इथे फक्त अभ्यासात्मक व्हिडिओ असतात, तुमच्या प्रश्नांचे निदान करणारे असतात, फालताडा टाइमपास करणारे नसतात, हे लक्षात ठेवा. अधिक न बोलता आता आपण पटकन आपल्या प्रश्नाकडे येऊयात आणि प्रश्न घेऊयात. बघा पहिला प्रश्न काय बघा की काय प्रश्न विचारलेला आहे, मी थोडंसं झूम करतो. प्रश्न कसा विचारलेला आहे बघा. आता सर्वच आपण याच व्हिडिओमध्ये जर कव्हर करीत बसलो ना तर जरा मला वाटतं व्हिडिओ जरा जास्त मोठा होईल, त्यामुळे आपण जेवढे शक्य आहे तेवढे घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि मी काय करतो आता इथून पुढे तुम्हाला कमेंट बॉक्समध्येच उत्तर देतो बघा, म्हणजे तुमच्या डोक्याला ताण नको आणि मला पण जास्त इथं शिकवताना जास्त व्हिडिओ किंवा एवढं सांगताना तुम्हाला जास्त व्हिडिओ मोठा नाही झाला पाहिजे. बघा सुनीता राजमाने यांनी विचारलं की हो आम्हाला पण पैसे हवे आहेत, सहावा हप्ता. सांगितल्याप्रमाणे शपथविधी होऊ द्या, लगेच तुम्हाला सहावा हप्ता मिळेल. शपथविधीला काही जास्त दिवस राहिलेले नाहीत हे तुम्हाला पण माहीत आहे, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहात. क्लिअर. त्यानंतर बघा नंदिनी यांनी काय विचारलेलं बघा, त्यांनी विचारलं की मी खापोलीमधून फॉर्म भरला आहे पण पैसे आले नाही. जुलैला सत्तावीस तारखेला फॉर्म भरलेला आहे बघा आणि अप्रुव्हलचा मॅसेज पण आलेला आहे, पण तुम्ही ताई डी बी टी कधी झाली हे तुम्ही मला नाही सांगितलं बघा. डी बी टी तुमची होणं गरजेची आहे, फॉर्म तुमचा मंजूर आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊयात आपण. बघा नेक्स्ट प्रश्न काय आहे तर आरती यांनी विचारलेला प्रश्न आहे की मला अजून एकही रुपया आला नाही.
वितरण सुरू होत्या नक्की पैसे मिळतील, काळजी करू नका. तोपर्यंत तुम्ही लक्षात ठेवा, मी जे सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचा फॉर्म जे आहे मंजूर झाला का, डी बी टी झाली का हे पाहून घ्या. त्यानंतर बघा नेक्स्ट बघूयात. अंकिता यांनी विचारलं, सर मला आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही. तर सेम तसंच आहे बघा ताई, तुम्ही फॉर्म मंजूर झा करून घेतला आहे का ते पहा, डी बी टी झाली आहे का ते पहा. फक्त डी बी टी झा होऊन चालणार नाही, तर ॲक्टिव्ह आहे का म्हणजे इनेबल आहे का, कशी पाहायची वगैरे या संबंधित व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा, तेही तुम्ही पहा. तुर्तास मी जास्त प्रश्न आता जास्त सर्वांचेच मी इथं कमेंट्स वाचून दाखवणार नाही, कारण की व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये एक एक केंद्रबिंदू, एक एक मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा राहणार आहे. तुमचे सर्व प्रश्न कमेंट बॉक्स वाचणार आणि मी ठरवणार की कोणत्या कोणत्या प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहेत आणि असेच प्रश्न जे सर्वांना जास्त प्रमाणात आहेत. आणि हालाकी जर एखाद्या माता भगिनीचा एक छोटा मोठा छोटू मोठा जरी प्रश्न असेल तरीही त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे, कमेंट बॉक्समध्ये डायरेक्ट तिथे येऊन उत्तर देणार आहे. हे चॅनल असं असं नाही की फक्त तुमची कमेंट पाहणार आणि तशीच सोडून देणार नाही, तुम्हाला उत्तर दिल्या जाईल, तुमच्या प्रश्नाचं निदान केलं जाईल. तुर्तास लक्षात ठेवा, या चॅनलला खरं तर तुम्ही एवढं भरभरून सपोर्ट करायला पाहिजे, एवढ्या माता भगिनींनी या चॅनलला शेअर करायला पाहिजे, सबस्क्राईब करायला पाहिजे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रथम चॅनल म्हणून आपली ओळख झाली पाहिजे. कारण की या चॅनलला जेवढे मी जीव तोडून तुम्हाला शिकवतो आणि एकदम प्रामाणिकपणे सांगतो, एकही माझ्या चॅनलवर असा व्हिडिओ नाही तुम्ही दाखवा मला की तो वितरण सुरू बंद असताना मी सांगितलं तुम्हाला की पैसे मिळणार, आज मिळणार, उद्या मिळणार, झालेलं नाही. त्यामुळे हे चॅनल थोडक्यात सांगण्याचं तात तात्पर्य विश्वास पा विश्वासाला पात्र किंवा खात्रीलायक माहिती देणार आहे. यामध्ये आणखी काय तुम्हाला याच्यापेक्षा जास्त सबळ पुरावा पाहिजे. क्लिअर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी याबद्दल जसं मी आता सांगितलं तुम्हाला की चार मला मुद्दे तुम्हाला सांगायचे होते, ते चार मुद्दे माझ्या मनामध्ये हे खेळत आहेत अक्षरशः की हे तुम्ही समजून घ्या कशामुळे झालं आहे. इथे तुम्हाला नो पाहिजे, इथे तुम्हाला सहावा हप्ता शपथविधीपर्यंत थांबायचं आहे. Aadhaar C Aadhaar mapping does not exist म्हणजेच काय की तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल होणार मग शंभर टक्के. क्लिअर. आणि ट्रान्झॅक्शन का कॅन्सल होत आहे तर डी बी टीचाच इश्यू आहे, लक्षात ठेवा. डी बी टी शिवाय दुसरा इश्यू नाही, हे माझ्याकडनं लिहून घ्या. क्लिअर. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. अशाच प्रकारे माहितीचे संपूर्ण व्यवस्थितरित्या विश्लेषणात्मक व्हिडिओ हवे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.